महिला आघाडीवर असलेल्या पदाधिकाऱ्यांनी महिलांवर होणारे अत्याचार असेल त्याच्या संदर्भात आपण आवाज उठवला गेला पाहिजे. कामगार आघाडीचे पदाधिकारी आहेत, ज्यांची ज्यांची नेमणूक झाली त्या कामगारांवर होणाऱ्या अन्यायासाठी त्यांनी त्या आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं गेलं पाहिजे. अशा विविध गोष्टीवर मग अल्पसंख्याक आघाडीवर जे कार्यकर्ते आहेत, अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अन्यायासाठी त्यांनी त्या ठिकाणी ठामपणे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उभं राहिलं गेलं पाहिजे. अशा विविध आघाड्यांवर आपण या ठिकाणी पदनियुक्त केला आणि अशा पद्धतीनं जर आघाडीवर या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी जर चांगल्या पद्धतीनं काम केलं तर निश्चितपणानं भविष्यामध्ये येणाऱ्या मग महानगरपालिकेच्या असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, या सर्व निवडणुकांमध्ये आपल्याला यश फार काही लांब राहणार नाही आणि निश्चितपणानं आपण या ठिकाणी यश प्राप्त करू. अशा पद्धतीचं पक्ष संघटनेमध्ये आपण सगळ्यांनी काम केलं तर निश्चितपणानं आपण हे घडवू शकतो असा विश्वास या ठिकाणी या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्याला देतो. पनवेलच्या कार्यकर्त्यांचं नेहमीच जिल्ह्यामध्ये कौतुक केलं जातं. पक्ष संघटना असेल, पक्षाच्या विविध कार्यक्रम असतील, हे प्रभावीपणे राबवण्यामध्ये पनवेलच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये नाव घेतलं जातं. आज आपण पाहतोय राहुल गांधींनी मतचोरीचा, वोट चोरीचा या ठिकाणी मुद्दा या ठिकाणी जिल्ह्या, राज्य, देशामध्ये उपस्थित केलेला आहे. परंतु मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाने जेव्हा पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाने राहुल गांधींना त्या ठिकाणी चॅलेंज केलं की तुम्ही आज जे बोलता ते यापूर्वी जे जे उमेदवार होते त्यांनी कुठल्याही देशामध्ये कुठल्याही उमेदवाराने या व्होटिंग लिस्टवर कुठेही आक्षेप घेतलेला नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं गेलं होतं. परंतु मला सांगायला अभिमान वाटतो आणि आज देशासमोर ते चित्र सुद्धा या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे की जेव्हा आपली विधानसभेची निवडणूक लागली होती त्यावेळी ही मतचोरीची किंवा दुबार मताची गोष्ट ही आपल्या पनवेल विधानसभा मतदारसंघाचं जे नेतृत्व करत होते ते आदरणीय बाळाराम पाटील साहेबांनी त्या ठिकाणी हरकत घेतली होती. तलाठी सर्कल, तलाठी तहसीलदार पासून ते निवडणूक आयोगापर्यंत, ते सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा या ठिकाणी हा आक्षेप नोंदवला गेला होता आणि त्याची चर्चा परवापासून आज या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये सर्व मीडिया, राष्ट्रीय पातळीच्या मीडियावर या ठिकाणी होते आहे की आदरणीय बाळाराम पाटील साहेबांनी या ठिकाणी निवडणुकीच्या पूर्वी खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा मुद्दा उपस्थित केला गेला होता आणि खऱ्या अर्थानं निवडणूक आयोगाने जी पत्रकार परिषद घेतली होती की कुठल्याही उमेदवारांनी या ठिकाणी आक्षेप घेतला नव्हता, तो खोटा ठरवण्याचं काम आज बाळाराम पाटील साहेबांच्या मी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि या ठिकाणी हेही चित्र या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे की 85,000 दुबार किंवा बोगस मतदारांमुळेच पनवेलची विधानसभेची जागा आपली या ठिकाणी गेलेली होती. खऱ्या अर्थानं बाळाराम पाटील साहेब हे खऱ्या अर्थानं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले चित्र या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी निश्चितपणानं मान्य करावं लागेल. आणि म्हणून भविष्याच्या काळामध्ये अशाच प्रकारच्या निवड या ठिकाणी गोष्टी होणार आहेत आणि शासनाच्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला याच पद्धतीनं पुढे आवाज उठवावा लागणार आहे. तरच खऱ्या अर्थानं आपल्याला आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी न्याय देऊ शकतो आणि त्याकरता शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी काम करा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्तानं करतो. आज ज्या ज्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो. रील्समध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला आणि ज्यांना ज्यांना या ठिकाणी बक्षीस दिलं जाणार आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला आमच्या तालुका चिटणीसांनी या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल तुम्हा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुरेश भाई. खरं तर बाळाराम पाटील साहेबांबद्दल मला बोलायचं आहे. 2 मिनिटं त्यांनी उभं राहावं अशी माझी नम्र विनंती आहे त्यांना, कारण शेतकरी कामगार पक्षावर अनेक आघात झाले, पण निधड्या छातीनं सगळे आघात झेलून शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा ज्या बहादरानं जिवंत ठेवला तो आपला नेता म्हणजे आदरणीय बाळाराम पाटील साहेब. यानंतर आपल्या भावना व्यक्त करतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय बाळाराम पाटील साहेबांचं.
पनवेल तालुका शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आजचा हा अतिशय सुंदर सोहळा आयोजित केलेला आहे. पनवेल तालुका आणि पनवेल महानगर जिल्ह्यामध्ये आज तब्बल 500 पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं या ठिकाणी वाटप होणार आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सारेजण एकत्र जमलेलो आहोत. त्यासोबत एक अतिशय अभिनव असा उपक्रम आपले नवनिर्वाचित पनवेल जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे आणि सुनील भारतीय या दोहोंच्या संकल्पनेतून आपण साकार केलेला आहे. ज्या पनवेल महानगरपालिकेशी आपल्या भावना निगडीत आहेत त्या पनवेल महानगरपालिकेच्या एकंदर आजच्या स्थितीवर प्रकाश टाकणाऱ्या रील्स या ठिकाणी स्पर्धेच्या माध्यमातून त्यांनी आमंत्रित केल्या आहेत. आपल्या स्वप्नातील पनवेल कशी असावी या संदर्भातल्या पनवेलकरांच्या भावना जाणून घेण्याच्या दृष्टीनं आपण रील्स मागवलेल्या आहेत आणि एक अतिशय.